गणेशोत्सव जवळ येताच मूर्तिकारांच्या गल्ल्यांमध्ये दिवसरात्र काम सुरू. रंग, माती आणि साच्यांच्या वाढत्या खर्चामुळे मूर्तिकार त्रस्त. मात्र कष्ट आणि श्रद्धेच्या संगमातून घडत आहेत बाप्पांच्या मूर्ती.
गणेशोत्सव अगदी दारात आला असून गावोगावी गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मूर्तिकारांची धावपळ सुरू आहे. मूर्ती घडवणारे कलाकार अखेरच्या टप्प्यात रात्रंदिवस झटत असून गल्लीबोळात त्यांच्या मेहनतीमुळे चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र या झगमगाटामागे मूर्तिकारांची कष्टमय आणि रात्रजागरण करणारी दुनिया दडलेली आहे. मूर्तीसाठी लागणारा रंग, माती व साच्याचा खर्च दिवसेंदिवस वाढत आहे. विशेषतः यावर्षी रंगाच्या दरवाढीमुळे मूर्तिकारांचे गणित कोलमडले आहे. भक्तीपुढे दराला मोल नसले तरी खर्च वाढूनही नफा हातात न उरण्याची खंत मूर्तिकार व्यक्त करत आहेत. याशिवाय अनुभवी कलाकारांची टंचाईही मोठा अडथळा ठरत आहे. एकेकाळी घराघरातून शागिर्द मिळायचे, पण आज तरुण वर्ग अधिक उत्पन्न देणाऱ्या नोकऱ्यांकडे किंवा व्यवसायाकडे वळत आहे. तरी देखील काही तरुणांनी या व्यवसायात नवे प्रयोग सुरू केले असून स्वतः मूर्ती घडवून अधिक मोबदला मिळवत आहेत, तर काही जण तयार मूर्ती विक्रीसाठी ठेवतात. या सगळ्या परिस्थितीतही मूर्तिकारांचा उत्साह मात्र कमी झालेला नाही. रात्रभर जागून, घाम गाळून आणि थकवा बाजूला सारून ते गणरायाच्या प्रतिमेला दिव्य रूप देतात. त्यांच्या दृष्टीने हा केवळ व्यवसाय नसून भक्तीचे रूप आहे. प्रत्येक मूर्तीमागे मूर्तिकाराचा कष्टमय प्रवास आणि श्रद्धेचा अढळ विश्वास दडलेला आहे. गणेशोत्सव संपताच बाप्पाच्या मोरयाच्या गजरात मूर्तीचे विसर्जन होईल, परंतु त्या प्रत्येक मूर्तीमागे असते मूर्तिकाराच्या डोळ्यातले भाव, घाम आणि निस्सीम भक्तीने उजळलेल्या रात्र जागणाऱ्या कहाण्या. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.